भाजीपाल्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, पण त्यावेळेस फार जनता अशी अग्रेसिव्ह नव्हती. पण नंतरच्या काळामध्ये सातत्यानं जे वारंवार पावसाचा तडाखा बसला आणि महापुराचा तडाखा बसला, त्यामुळं मात्र पूर्ण शेतकरी हवालदिल झालेला आहे. पक्षाच्या वतीनं 3 जिल्ह्याची जबाबदारी माझ्याकडे देण्यात आली होती. मग त्यामध्ये बीड, धाराशिव आणि लातूर हे 3 जिल्हे माझ्यासाठी पक्षाने एक चौकशी समिती नेमून त्यात समितीचा अध्यक्ष मला केलं होतं. 4 जणांची समिती होती आणि मागच्या जवळपास 3 आठवड्यापासून आम्ही तिन्ही जिल्ह्यामध्ये सातत्यानं रोज फिरत आहोत. आजच्या परिस्थितीमध्ये सांगायला अतिशय दुःख होतंय की अतिशय वाईट परिस्थिती ह्या तिन्ही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची आहे आणि इकडलं तर मला माहिती आहे, इकडली सुद्धा तशीच परिस्थिती आहे. हा जिल्हा जरी माझ्याकडं दिलेला नसला पक्षाने तरी लोहा कंधारची जबाबदारी माझी आहे, ती मी कधीही नाकारणार नाही. मी तुमच्यासाठी कधीही 24 तास उपलब्ध आहे. त्यामध्ये ह्या 2 जिल्ह्याची, ह्या 3 जिल्ह्याची आणि ह्या 2 तालुक्याची पूर्ण नुकसानीची टोटल अहवाल आम्ही सादर आज जिल्हाधिकारी लातूर यांना केलेला आहे. आजच्या या सकाळच्या बैठकीमध्ये जिल्हाधिकाऱ्यासोबतच्या त्यांनी आम्ही हा विषय त्यांना मांडला होता, जनावरं जी वाहून गेली त्याच्याबद्दलचा. तर त्यांनी प्रशासनाला सगळे आदेश दिलेले आहेत की वाहून गेलेले जनावराचे तुम्ही तातडीनं पंचनामे तिथल्या कमिटीच्या मार्फत करा. जसं सांगितलं आता की कमिटी नेमलेली आहे, त्या कमिटीच्या मार्फत करा आणि सगळ्यांना सरसकट नुकसान भरपाई देऊ असं लातूर जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. तशाच पद्धतीची अपेक्षा नांदेड जिल्हाधिकाऱ्याकडून सुद्धा आपल्याला आहे आणि या बाबतीमध्ये आम्ही त्यांच्याशी पाठपुरावा करू आणि न्याय मिळवून देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. या पुढे जाऊन रस्त्यांची प्रचंड हानी आपल्या पूर्ण दोन्ही तालुक्यात झाली आणि या तिन्ही जिल्ह्यामध्ये सुद्धा झालेली आहे. या रस्त्याच्या हानीसाठी मग पूल असतील आणि आजूबाजूचे कच्चे रस्ते असतील आणि इव्हन बऱ्याच ठिकाणी पक्क्या रस्त्यांना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात डॅमेज आता सध्याच्या ह्या अतिवृष्टीनं झालेला आहे. याचा सखोल अहवाल सरकारकडे सादर करून त्याबद्दल ऍडिशनल निधीची मागणी आपल्याला सरकारकडे करावी लागणार आहे. तुम्हाला सांगायला मला आनंद होतो की आमचे साथी खासदार मराठवाड्यातले उद्या मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी आम्ही जात आहोत आणि उद्या वेळ मागितलेली आहे. मुख्यमंत्री मुंबईत आहेत, वेळ अजूनपर्यंत आमच्याकडे आलेली जरी नसली तरी आम्ही मात्र तातडीनं मुंबईला निघालेलो आहोत. रवींद्र भाऊ पण निघालेले आहेत नांदेडवरनं, मी पण इकडून लातूरवरनं आता 10:30च्या ट्रेननी जाणार आहे आणि मुख्यमंत्र्याकडे आम्ही अशी मागणी करणार आहे की कमीत कमी 50,000 रुपये हेक्टरी सरकारनं दिले पाहिजे.
बागायतीसाठी ती 1 लाखापर्यंत दिले पाहिजेत, फळबागासाठी 1.25 लाख ते 1.5 लाखापर्यंत दिले पाहिजे. खरडून गेलेल्या जमिनी रोजगार हमीसारख्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याला रिपेअर करून द्या. त्यामध्ये पुढल्या वर्षीचं पीक शेतकऱ्याला घेता यावं. सरकार 47,000 रुपये हेक्टरी रिपेअर करायला खरडून गेलेल्या जमिनीला देतं, पण एकरी लाखो रुपये खर्च सध्या त्या जमिनीला रिपेअर करायला लागणार आणि ह्या 47,000 हेक्टरी काही होणार नाही. तर त्या माध्यमातून आमची सरकारला विनंती आहे की 47,000च्या ऐवजी तुम्ही या खरडून गेलेल्या जमिनी रोजगार हमीच्या माध्यमातून जर रिपेअर करून दिल्या तर शेतकऱ्याला शेत कसण्यायोग्य होईल येत्या पुढच्या सीझनला. आणि रोजगार हमीच्या माध्यमातून ज्या रोजगाराचा रोजगार ह्या अतिवृष्टीने हिरावून घेतला आहे त्या रोजगारांना सुद्धा या माध्यमातून आपल्याला रोजगार उपलब्ध करून देता येईल. आणि या माध्यमातून ह्या दोन्ही म्हणजे ग्रुपला, मग शेतकरी असेल आणि शेतमजूर असेल, तर ह्या दोन्ही ग्रुपला आपल्याला रिलीफ देता येईल. तर अशी आमची भूमिका आहे. त्यामध्ये ज्या रस्त्यांची खराबी झाली, ज्या पुलांची खराबी झाली, त्या तातडीनं रिपेअर करणं गरजेचं आहे. कारण आता बऱ्याच लोकांचा ऊस जायला चालू होईल कारखान्यांना. त्या रस्ते जर खराब असतील तर ऊस नेला जाणार नाही. नदीकाठचा ऊस बराच वाहून गेला. यामध्ये गोरे साहेब, विनंती आमची अशी आहे की तुम्ही सोयाबीन सारख्या पिकाच्या सगळ्या नोंदी घेताय, तुम्ही तुरीसारख्या पिकाच्या घेताय, कापसासारख्या पिकाच्या घेताय, पण ऊसाच्या नोंदी घेत नाही असं लातूर जिल्ह्यात आम्हाला आढळलंय. आणि मी त्याबद्दल आजच तर जिल्हाधिकारी मॅडमशी पण बोललोय. पण ऊसाचं जरी तुमच्या रेकॉर्डवर नुकसान नसलं तर आडवा ऊस होऊन बऱ्याच ठिकाणी त्याला आता कोंब फुटायला लागली, मुळा फुटायला लागल्या. त्यामुळे ऊसाचं सुद्धा नुकसान नदीकाठी ओढ्याकाठी झालेलं आहे आणि त्याची सुद्धा नोंद सरकार दरबारी घेतली जावी अशी आमची भूमिका आहे. या बाबतीत सुद्धा तुमच्या डिपार्टमेंटचं सहकार्य आम्हाला लागणार आहे. त्यासाठी माझी विनंती आहे की तुम्ही सुद्धा कलेक्टर साहेबांना बोलून या बाबतीत काय निर्णय घ्यायचा तो तुम्ही घ्यावा आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी आमची विनंती आहे. तसंच आमच्या मांजरा साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांचा सुद्धा एक कारखाना आपल्या भागामध्ये चालवला जातो. अशी भूमिका जाहीर करण्यात आली आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांकडून की नदीकाठी आणि ओढ्याकाठी ज्या ऊसामध्ये पाणी शिरलं त्या ऊसाला लवकर न्याय मिळवून देण्यासाठी लवकर त्याची तोडणी केली जाईल कारखान्याकडनं आणि त्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला जाईल. आता यामध्ये शेतकऱ्यांची सुद्धा जबाबदारी आहे की तुम्ही तुमच्या डॅमेजेस सरकारी नोंदणीमध्ये पण येऊ द्या आणि कारखान्याच्या लोकांपर्यंत पण जाऊ द्या. कारण तुमच्या नोंदी नसतील तर तुम्हाला मदत करायला कुठून लोक येणार? नोंदी असतील तरच तुम्हाला म्हणजे त्यांच्यापर्यंत तुमचं डॅमेज जाईल, सरकारपर्यंत तुमचं डॅमेज जाईल आणि त्यामध्ये मदत करायला म्हणजे कुठंतरी पुरावा राहील. त्यामुळं ज्यांच्या नोंदी झालेल्या नाहीत त्यांनी वेगळा अर्ज देऊन गोरे साहेबाकडं, परळीकर साहेबांकडं नोंद होऊ द्या.
त्यासाठी आपण स्वतःहून थोडंसं जाण्याचा का प्रसंग येईना, पण तेवढे कष्ट आपण स्वतः घ्यावं अशी माझी विनंती आहे. दुसरं महत्वाचं, प्रशासनावर सगळ्या बाजूनी प्रचंड असा ताण आहे सध्या. त्यामुळं जरी कमी जास्त प्रमाणात प्रशासनाकडनं हलगर्जी झाली तरी सुद्धा तुम्ही तुमचं डॅमेज तुमच्या पंचनाम्याच्यासाठी तुम्ही लेखी अर्ज देऊन तुमच्या हातात कागद ठेवा, म्हणजे ते नोंदी तुमच्या रेकॉर्डवर ऑटोमॅटिक येतील. आज नाही उद्या येतील, पण येतील. आणि जेव्हा जेव्हा केव्हा सरकारकडनं नुकसान भरपाई डिक्लेअर होईल, आता झालेली नुकसान भरपाई किती तुटपुंजी आहे हे कुणीही शेतकऱ्याशी चर्चा केली तर तुम्हाला लक्षात येईल. हेक्टरी 8,000 ज्या सरकारनं डिक्लेअर केलंय त्यांना हेक्टरी 8,000 पेरणीला सुद्धा आता पुरत नाहीत. मग ते बाकीच्या फवारण्या आल्या, त्याची मशागत आली, त्याची म्हणजे पुढला 2 महिने 3 महिन्याचा काळ सांभाळण्याचा आला, ह्या सगळ्या गोष्टीचं तर त्याच्यात कॅल्क्युलेशनच नाही. पेरणीचा सुद्धा पैसा सध्या सरकारनं दिलेला नाही. त्यामुळं आमची सरकारला सुद्धा मी सांगितल्याप्रमाणे पहिल्याच दिवशी मी ज्या वेळेस मागच्या दौऱ्यामध्ये आलो होतो तेव्हा सुद्धा गोरे साहेबाला मी निवेदन दिलेलं आहे की 50,000 रुपये हेक्टरी तुम्ही डिक्लेअर कमीत कमी करा आणि त्याच्यात सरकारने 8,000 दिल्यामुळं आपल्याला सध्या रस्त्यावर भविष्यामध्ये उतरावं लागण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. काँग्रेस पक्षानं लातूर जिल्ह्यामध्ये 64 जिल्हा परिषद गटामध्ये कमिट्या नेमून, आमचे प्रतिनिधी नेमून प्रत्येक गावागावात जाऊन झालेल्या डॅमेजचा आढावा घेतलेला आहे. लातूर जिल्ह्यामध्ये पक्षाच्या वतीनं ते खूप चांगलं काम झालेलं आहे. त्यामुळं प्रत्येक गावामध्ये काय नुकसान आहे त्याचा डिटेल आढावा आता आमच्याकडे लातूर जिल्ह्यातला आलेला आहे आणि आमच्या कमिटीनं तो घेऊन सादर केलेला जो जिल्हाधिकाऱ्याकडे अहवाल आहे तो अहवाल आता पक्षाच्या मार्फत मुख्यमंत्र्याकडे सुद्धा सादर होणार आहे आणि मुख्यमंत्र्याकडनं जास्तीत जास्त मदत कशी मिळवून देता येईल तुमच्या सुद्धा जिल्ह्याचं रवींद्र चव्हाण साहेबांच्या मार्फत डिटेल जाईल आणि त्यांच्याकडनं सुद्धा म्हणजे जिल्ह्यामध्ये टोटल किती डॅमेज झाला आणि जिल्ह्याला किती पैशाची गरज आहे याची सुद्धा मागणी त्यांच्या मार्फत सुद्धा पोहोचेल आणि पक्षाच्या वतीनं आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेबांच्या माध्यमातून ही मुख्यमंत्र्याला मागणी जाणार आहे आणि वेळ पडली तर राज्यपालाकडे भेटून आम्ही या मागणीसाठी हट्ट धरणार आहोत. जर समजा प्रामाणिकपणे मागणी करून जर मिळत नसेल तर मात्र शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरण्याची तयारी आपल्याला भविष्यात ठेवावी लागणार. बेसिकली पंजाब सरकारनं 50,000 हेक्टरी मदत डिक्लेअर करून टाकली आणि महाराष्ट्र सरकार मात्र शक्तीपीठासारख्या मार्गावर लाखो कोटी रुपये खर्चायला तयार आहे, शेतकऱ्याला मात्र काहीच द्यायला तयार नाही. ही शोकांतिका आहे. या राजकीय भाष्य करण्याची म्हणजे स्टेज नाही आहे, पण सरकारची मानसिकता आपणाला मदत करण्याची किती आहे हा खरा यातून प्रश्न आहे. तरी पण जोपर्यंत आपण मदत मिळणार नाही तोपर्यंत आपण शांत बसणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो. तुमच्या असलेल्या अडचणीसाठी आम्ही कधीही तयार आहोत. तुम्ही कृपा करून प्रशासनाला सहकार्य करा. सध्याच्या परिस्थितीमध्ये कसं आहे, प्रशासन सुद्धा परेशान आहे आणि परेशानीमध्ये जर समजा आपण वाद घालत बसू तर प्रश्न मिटणार नाही, उलट पेंडिंग पडतील. त्यामुळं माझी नागरिकांना सुद्धा विनंती आहे की या बाबतीमध्ये प्रशासनाशी सहकार्याची भाषा ठेवा आणि तुमचं म्हणणं कागदावर नोंदवा. तुमचं म्हणणं जर कागदावर नोंदवलं असेल तर आपणाला न्याय मागायला सोपं जाईल आणि आपणाला न्याय मिळवून देण्यासाठी सुद्धा त्या कागदाची मदत होईल. म्हणून माझी विनंती आहे सगळ्यांना की तुम्ही सगळ्यांनी तुम्हाला पंचनामे झाले नसतील पंचनाम्यासाठी मागणी करा. तुम्हाला सरसकट तर मदत केलेली आहे, त्यामुळे प्रत्येकाचा जाऊन पंचनामा झालाच पाहिजे असं काही नाही. पण घर पडला असेल, कुठं काही म्हणजे वीज पडली असेल, कुठं काही तार तुटून नुकसान झालं असेल, कुठं काही म्हणजे जिथं जिथं म्हणून नुकसान झालेलं आहे, अशा नोंदी ह्या पंचनाम्यामध्ये आल्या नसतील तर त्याच्यासाठी विनंती पत्र तुम्ही गोरे साहेबाकडे आणि परळीकर साहेबाकडे द्या. त्यांच्या माध्यमातून आपण पाहिजे ते सहकार्य करायला बाध्य करू, त्यांना विनंती करू, असं एवढं या निमित्तानं सांगतो. दुसरी एक माझी विनंती आहे की काल परवा दिवशी मारतळा येथे शॉर्ट सर्किट होऊन जाळ लागला आणि आज 5-7 दुकानं जळालेली आहेत, तर तिथल्या शॉर्ट सर्किटच्या विषयाबद्दल MSCB.